हे बघा, तेलाचा कॅन घेतलेला आहे. किती रुपये? 2250, 15 लिटरचं. दिवाळी करायची परत. करंज्या, लाडू, चकल्या, कोणाला शंकरपाळ्या, कोणाला काय हवं असेल त्यांनी लवकर लवकर ऑर्डर द्या. ते बघा, दोघात घेतलेला आहे. फुल कॅन भरून नाही, थोडासा कमी आहे. तर हा मी आता दोघात आम्ही घेतला, वाटून घेणार आहे. उठ उठ थांब. ते बघा, पॅकिंग आहे असं छान आणि ही 15 लिटरची बरणी आहे. आता वाटून कसं घ्यायचं तर ते एक भांडं इकडे, एक भांडं तिकडे असं करायचं. दाखवते. रिलायन्स मधून आणलंय.
भात आणि सकाळची भाजी.
काय? चला तर मग हे ह्याच्यात ओतूया. आई म्हणते ह्याच्यात हे करायचं, ते हे घालायचं तांब्या. तांब्या कशाचा आहे?
त्याला नाही लागणार, ओतून काढायचं लागणार.
ओतून काढायला लागणार. काय करते, ही एक बरणी आहे ना एवढी, ती पहिली काढते, ती माझ्यात ओतते आणि मग परत एवढी बरणी तुझी ठेवते. कारण की ह्याचं माप बरोबर होईल ना मग.
तो पण
तो पण आणायला लागणार ना.
तो पवाय त्याला देऊया.
आता खाली ये. धार लागली तर बरी, धार लागली तर बरी. जड आहे कसं श्रावणी उचलला आणि काय माहिती. म्हणतच होतं जड आहे, उचलता येत नव्हतं. आता ही 12 तारखेला म्हणतेस ना, ह्याचं पोतं घेऊया.
आजी बाजी.
तांदळाचं पोतं घेऊया. असं घ्यायचं एक एक, म्हणजे एकत्र, म्हणजे पुरवठ्याला येईल वस्तू.
उभी राहा.
मग ही वत्ती आपण आणू, ही हवी तशी वय असतील.
एका उभं राहिल्याशिवाय ना खाली परत धरायची लागेल.
परत परत ठेव खाली.
ते नाही टोकावर.
कुठे टाकावं?
हे पहा महाराणी, ही वस्त्र खास कलिंग राज्यातून आणण्यात आली आहे.
खाली.
महाराणी, हा सुवर्णहार राजकुमारींवर शोभून दिसेल.
अगं बाई दागिने, अगं बाई तुम्ही आलात? तुम्ही येणार हे माहिती होतं आश्रमापर्यंत दागिने दाखवा.
टोका परत
अगं बाई काय सुंदर आहे.
आता
भद्राणी बघा, शोभून दिसतंय ना आम्हाला.
खाली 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 ठेव परत.
अजून कशी आली नाही ही रेणुका? येणार येणार, तुमची लाडकी रेणुका येणार बरं. मातेचा शब्द असा डावलणार नाही ती. पण राणी भद्रा अजून आली नाही रेणुका. पण महाराणी, डावललं की रेणुकेने तुमचा शब्द.
लई
जड आहे.
जर तो भरलेला आहे ना.
पण असं कसं? ऋषी मुनींची शिष्य असं संस्कारहीन वागू शकते? आम्हाला काय वाटतं, हा रंग रेणुकेवर अगदी सुंदर दिसेल नाही?
तेल पातळ आहे ना थोडस,
ब्युटीफुल ना,
काय
पातळ आहे
सुंदर.
चांगलं आहे.
तेल, चांगलं आहे.
पण मला काय वाटतं माहितीये का, ती आपल्या फक्त ऋषी मुनींची शिष्य आहे, यांची कन्या नाही काही.
तर जरासं होते.
कळलं नाही? मूर्ख, असं कसं म्हणू शकतेस तू?
हा
डबा डबा कुठे?
तुम्ही सांगितलं ना मला बोलायला.
बघतात आहे कशी वाटतात ती.
नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की सध्या
हा
बघतात आहे काय?
रेणुकेचं मन त्या आश्रमातच रमतं.
हो.
आता काय रेणुकेचा नाव घेत
श्रावणी म्हणते कुठल्या भांड्यात घेतला, कुठल्या काय घेतला ते दाखव म्हणतं मला. कसं मोज म्हणजे मग आम्ही पण खूप नंतर घेऊ.
पण म्हणजे संगत नाही काय?
मला वाटतं ह्या दोन बरण्या भरतील मला वाटतंय. हा
उगाच काहीही बोलू नका.
जरा
आश्रमातील संगत ही योग्य आहे.
होतो काय मी?
नाही, अगदी बरोबर आहे महाराणी. पण ऋषी मुनी आणि ऋषी कुमारांच्या सहवासात रेणुका मुहूर्त जबाबदार नाही.
हे बघा, एक बरणी होती,
तर
आता अशीच एक बरणी भरते, किती होतं ते बघू.
रेणुका,
भरण्याचा तो
रेणुका,
बघ.
कुठे हरवलं? कुठे? इथेच तर आहात तर इथेच, पण मन थाऱ्यावर नाहीये. यल्लम्माचा विचार करत होते. विचार कशाला करायचा? आठवण आली की जायचं भेटायला. हं? इकडे मन धावतं, तिकडे पावलं सुद्धा धावलीच पाहिजे असं नसतं.
अजून काहीतरी आणलं. नुसतं त्याच्यात
उलट धावत्या मनाला आपण आवर घालायला हवं. बघा मग, ते तरी जमतं का? तेच तर जमत नाहीये. म्हणूनच जे मनात येतं ते पटकन साध्य करायला हवं. चला, आपण यल्लम्माला भेटायला जाऊ. नाही, आज मातेने मला लवकर बोलवलंय आणि तुमची साधनेची वेळ झाली आहे ना. मी येते. रेणुका. हो, आले गुरुमाते.
काय पार आहे?
लवकरच तुमच्या भाळी त्या रेणुकाच्या रक्ताचा टिळा लागणार या अतिकायचा शब्द आहे.
त्याच्यात पीठ मळायला सांग.
जास तिकडे.